थोडा प्रोटोकॉल तोडून मी आपल्या उमेदवाराच्या पूर्वी भाषण करणार आहे. माझ्यानंतर धीरज भैया सुद्धा आपल्याला संबोधित करणार आहेत. त्याच्यामुळे आपण आपली जागा माझ्या भाषणाच्या नंतरही सोडायची नाही. आज महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस तुळजापूर धाराशिव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, एका शेतकरी कुटुंबातला सामान्य तरुण, ज्या तरुणानं जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून दोन वेळेस काम केले आणि ज्या तरुणाच्या तीन पिढ्यांनी काँग्रेसचा झेंडा कधी खांद्यावरनं खाली पडू दिला नाही, असे तरुण आदरणीय कुलदीप उर्फ धीरज भैया पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या सभेला उपस्थित असलेले आपल्या जळकोट येथील सरपंच गजेंद्र हरिदास कदमजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव पुंडलिकराव पाटील, भाऊ असल्यामुळे काय आता मला काम जास्त नाही, जिल्हा परिषदचे सदस्य ज्यांनी तांडा वस्ती विकास योजनेचा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं, ज्यांचं मार्गदर्शन आपण आताच ऐकलं ते प्रकाशजी चव्हाण, आमचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख कृष्णाकांत मोरे, राष्ट्रवादीचे सरचिटणीस महेश बंकटराव कदम, तंटामुक्तीचे अध्यक्ष. कितव्या नंबरला बटन आहे? एक नंबरचं बटन बघायचं. कुलदीप उर्फ धीरज आप्पासाहेब कदम पाटील नाव वाचायचं. ज्याला लिहिता वाचता येत नाही त्यांनी भैयाचा फोटो बघायचा. फोटो बी नाही लक्षात आला तर काय बघायचं? हात बघायचा आणि हाताच्या पुढचं बटन दाबून कमळाबाईला मूठ माती द्यायचं काम उद्याच्या वीस तारखेला करा. निकाल ऐकायला तेवीस तारखेला गुलाल उधळायला ओमराजे त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या समवेत तयार असेल ही विनंती करतो. आपली रजा घेतो, पण माझं भाषण झाल्याच्या नंतर कोणीही हलायचं नाही. भैया बोलणार आहेत, भैया संबोधन करणार आहेत. कुठलं आहे म्हणजे ही लबाडाचं अवतार आहे, जेवल्याशिवाय खरं नाही. आणि लबाड अजून अवधान दिले तुम्हाला. इतो एमआयडीसी आणतो, तितो एमआयडीसी आणतो.
त्याला वीस तारखेला आहे झटका.
कुठं तुम्ही त्याच्या कंपनी सांगू का तुम्हाला? आमच्याकडे बंद पडकी सूत मिल बघा, आमच्याकडून बंद पडायचा दूध संघ बघा, आमच्याकडून सगळे उद्योग आहेत, व्हिडिओ बघा. ह्या पट्टुशाने एक कारखाना उभा करायचा म्हणून शिवोलीला जमीन घेतली, शेअर घेतले शेतकऱ्याकडून. आणि ही लोकांना काय विचारतंय? लोकांना म्हणजे कैलास पाटलाला सोबत होते ना त्याच्या आधी. आपण काय केलं? इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा सामान्य माणसानं एकदा ठरवलं की सामान्य माणूस कसा ताकदीनं त्या ठिकाणी उभा राहतो. मला वाटतंय मागचं पाच वर्षाचं तुमच्यासाठी केलेलं काम आणि त्याच्या माध्यमातून आपण दिलेला मला आशीर्वाद, जवळपास तीन लाख एकोणतीस हजार मताच्या लीडनं देशाच्या लोकसभेत पाठवायचं काम बांधवांनो आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी प्राप्त झालं. आणि असं झाल्यावर लय डुचकली ती पुन्हा. मला सारख्या डुसण्या होत्या होत्या का नाही? म्हणायचे मोदीमुळं आला, मोदीमुळं आला. त्याला म्हणलं अरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांची आज पुण्यतिथी आहे. त्या बाळासाहेबाच्या विचारानं, उद्धव साहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन तयार झालेला कडवट शिवसैनिकाचा हा धाराशिव जिल्हा आहे. ज्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कल्पनाताई नरहिरे, शिवाजी बापू कांबळे तीन वेळेस खासदार होते का नव्हते हो? त्यावेळेस मोदी साहेबाचं नाव तर राजकारणात होतं का हो? त्यांचं नाव नसताना बाळासाहेबांनी स्वतःच्या ताकदीवर तीन वेळेस खासदार करायची किमया या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये केली. त्यांना विनंती करत होतो, आमचं बी आहे उलसक, आमचं बी आहे उलसक, पण ती काय ऐकतच नव्हती. आणि बांधवांनो कमाल अशी झाली की जे जी म्हणत होते मोदीमुळे मोदीमुळे, त्यांच्या तोंडाला भूच बसवायचं काम तुम्ही केलं. कसं बांधवांनो, मोदी साहेब जेवढ्या मतानं खासदार झाले त्याच्यापेक्षा दुप्पट लीडनं तुम्ही ओमराजे निंबाळकरला लोकसभेत पाठवायचं काम केलं. आता काय कोण बोला नाही, आता काही कोण म्हणायला गेले. मला आपल्या सगळ्याला प्रामाणिकपणे सांगायचे की विधानसभेची निवडणूक फक्त ही पंधरा दिवसात होत असते का हो? पंधरा दिवसात ह्याच्यावरच होते. ऊस तोडायला आल्यावर एका पंधरा दिवसात ऊस जाते, पण त्याला पहिल्यांदा रान तयार करायला नांगरावं लागतंय, मोगडावं लागतंय, ढेकळं जास्त असते तर रोटर करावं लागतंय, पुन्हा पाळी घालून रान साहेब साफ करावं लागतंय, पुन्हा सरीच्या नांगरानं सरी काढावं लागते, सरी काढल्यावर पुन्हा रोप असतं तर रोप लावावं लागतंय, कांड्या डावायच्या म्हणलं तर पाणी सोडून मागं तुडवीत चालावं लागतंय, ती लावल्यावर पुन्हा खत द्यावं लागतंय, खत दिल्यावर त्याचं टायमाच्या टायमाला पाणी, टायमाच्या टायमाला खत बघावं लागतंय, खुरपावं लागतंय, पाणी घालावं लागतंय, रान तोडावं लागतंय, पुन्हा माती लावावं लागते बुडाला खताची ही भरून. आणि एवढं सगळं केल्यावर, वर्षभर मेहनत केल्यावर ऊसाचं पीक आपल्या हातात येतंय, मग पंधरा दिवसात आपण तोडतो.
त्याच पद्धतीनं राजकारणी माणसाला, समाजकारण करणाऱ्या माणसाला पाच वर्ष अखंडपणे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच राबावं लागतं. आणि ती राबल्याच्या नंतर जेव्हा पंधरा दिवस निवडणुकीचं जेव्हा जाहीर होते त्यावेळेस मग लोक तीन लाख एकोणतीस हजार मताचं भरभरून पीक त्या ठिकाणी त्या माणसाच्या पाजरात टाकते. आता काही मंडळी आपल्याकडे सुद्धा पोरीला पाहुणे येऊन जर आले तर आपण काय करतो, पोराची चौकशी करतो त्या गावात. अरे कसं आहे, पाहुणे होऊन आले लय गुणगान गात असतं, लय पोरगा भारी आहे, लय पोरगा भारी आहे, निर्व्यसनी आहे, सुपारीचं खांड सुद्धा खात नाही. आणि गावात जाऊन चौकशी केली तर कळतं ही रात्री सातच्या पुढून बारमध्येच असते. ते करतो का नाही चौकशी? आपलं लेकरू दुसऱ्याच्या घरी देत असताना आपण त्या पोराची चौकशी करतो. त्याच पद्धतीनं लोकसभा निवडणूक असू द्या, विधानसभा निवडणूक असू द्या, आपला लोकप्रतिनिधी आपण निवडतो. आणि निवडत असताना त्या माणसाचं कर्तृत्व तर आपण बघायला पाहिजे का नाही हो? का नुसतं शुद्ध बोललं, नाकातल्या नाकात बोललं. मी बघितलं ते विम्याच्या टायमाला थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसतोय मला, स्क्रीनशॉट यायला चालू झाले. आपण आधीचा विमा मिळवून देण्यासाठी अजून प्रयत्न करतो. कशाला जोड्याला हलावं, काय तिची कला कुशल आहे ती बघायला पाहिजे का नाही? चाळीस वर्ष ज्या बापलेकाने या धाराशिव जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व केलं, नीट ऐका, अंडरलाईन करा, मंत्री, कॅबिनेट मंत्री, त्या जिल्ह्याची चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या नेतृत्वाच्या नंतर काय अवस्था आहे आपली? महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या सगळ्यात जास्त आत्महत्या होणारा जिल्हा कोणता? दरिद्री जिल्ह्याची यादी केंद्र सरकारनं जाहीर केली. तीन नंबरचा देशातला दरिद्री जिल्हा कोणता? मग तुम्हाला कळाले, पोरग बेवडं बी आहे, दारू बी पितंय, मी का काटा काढलाय प्रपंचाचा. मग तुम्ही काय नुसतं बघून दिखाईवर केला का कार्यक्रम मागचा? केला का नाही? देऊन टाकलं तुम्ही. बांधवानो, हे त्यांचं कार्य कर्तृत्व आहे. हिथं सांगते, ती सवय आहे तिची. निवडणूक नवी लागली की नवीन घोषणा करायच्या, नवीन एमआयडीसीच्या घोषणा दोन चार करायच्या, हो नवीन काहीतरी करायचं. कसं निवडणुकीच्या तोंडाला म्हणजे लोकांना वाटावं लय काम करतंय. या बापल्याकाचं कर्तृत्व बघायचं असेल तर एकदा धाराशिव जिल्ह्याचं तोंड बघायचं, लातूर जिल्ह्याचं तोंड बघायचं, तुम्हाला एका मिनिटात लक्षात येईल हे किती गुणाचे आहेत ते.
इतकी दरिद्री वृत्ती. नुसतं एमआयडीसी आणलं म्हणून सांगताय. आता ऊस धाराशिवची ऊस एमआयडीसी बघा की कसली देखणी आहे ती घेऊन एकदा बघा. नुसतं भाषण आहे, करणं शून्य आणि जाहिरात फुल. काय प्रत्यक्षात केलंय हो? आज सुद्धा इथं सांगितलं जात आहे. ती म्हणलं नाही का, माकड म्हणते माझीच लाल चाचा. पाच हजार कोटी रुपये विकास निधी आणला म्हणून कुणाचा सत्कार? स्वतःचाच. आम्ही काय तीरची जमिनी कोण आणला का? ओमराजे गोरगरवाडीची कोण आणला? कुणाचे पैसे आहेत? ही दुकानदार आहे ते बरं झालं, ही कृषी सेवा केंद्रवाले बी दिसायले. खतावर किती टक्के जीएसटी विचारा, औषधावर जीएसटी विचारा किती टक्के आहे ती. सकाळी दात घासायला गेलं तर त्या ब्रश आणायचा म्हणलं तर त्याच्यावर जीएसटी आहे, पेस्टीवर जीएसटी आहे, साबण लावायचं म्हणलं जीएसटी आहे, शॅम्पूला जीएसटी आहे, कापड घालायचं म्हणलं जीएसटी आहे, बाहेर पडत असताना गाडीवर बसायचं म्हणलं.